नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बांगलादेशच्या विमानाचं आपत्कालीन लँडिंग करण्यात आलेलं आहे. या दुपारच्या बातम्यांमध्ये सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचतीये. बांगलादेशच्या एका विमानाचं आपत्कालीन लँडिंग करावं लागलेलं आहे. नागपूर विमानतळावर हे विमान उतरवलं गेलेलं आहे. वैमानिकाची प्रकृती बिघडली अशी माहिती मिळतेय. विमानातील सगळे प्रवासी सुखरूप आहेत. नागपूरमधून ही महत्त्वाची बातमी आहे. नागपूर विमानतळावर कारण हे विमान उतरवलं गेलेलं आहे. वैमानिकाची प्रकृती बिघडल्यानं सुखरूपपणे त्यानं लँडिंग केलेलं आहे. बांगलादेशच्या विमानाचं नागपूरमध्ये लँडिंग झालं. आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. तुषार, काय अपडेट?
सुवर्णा, बांगलादेश एअरलाईन्सचं जे विमान होतं मस्कटवरून ढाक्याला जाणारं हे विमान होतं. या विमानामधले जे सहवैमानिक होते त्यांची प्रकृती अचानक खराब झाली. त्यामुळे जेव्हा त्यांची प्रकृती खराब झाली तेव्हा हे विमान नागपूर शहराच्या वरच्या साईडला होतं. त्यामुळे मग आपत्कालीन परिस्थितीमध्ये एअर कंट्रोल ट्रॅफिकला संपर्क साधण्यात आला आणि त्यानंतर मग आपत्कालीन परिस्थितीमध्ये ते नागपूरच्या विमानतळावर उतरवण्यात आलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये जी आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार यामधले जे सर्व प्रवासी आहेत ते सुखरूप आहेत. त्यांची त्यांना व्यव त्यांची थांबण्याची व्यवस्था नागपूर विमानतळावर करण्यात आलेली आहे आणि जे वैमानिक होते ज्यांची प्रकृती खराब झालेली होती त्यांना नागपूरच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेलं आहे. जी bangladesh airlines होती त्यांच्याकडनं जी माहिती देण्यात आलेली आहे आपल्या भारत सरकारच्या जे एअरलाइन्स विभागाला की त्यांच्याकडनं आता सहवैमानिकाची व्यवस्था करण्यात येईल आणि त्यानंतर मग जे प्रवासी आणि सर्व हे विमान परत ढाक्याला जाणार आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये पूर्ण परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे आणि कोणतीही हाताहात किंवा अशी कोणतीही परिस्थिती चिंताजनक नसल्याचं सांगण्यात येत आहे.
नक्की तुषार, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. हे मस्कत ते ढाका जाणारं विमान होतं. वैमानिकाची प्रकृती अचानकपणे बिघडली, त्यामुळे नागपूरला या विमानाचं सुखरूप लँडिंग करण्यात आलं. सगळे प्रवासी सुखरूप आहेत आणि वैमानिक ज्याची तब्येत बिघडलेली होती त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पुढच्या महत्त्वाच्या घडामोडीकडे आपण लगेचच वळतोय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झालेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्यानं अर्थातच राजकीय वर्तुळात चर्चांना सुरुवात झालेली आहे, उधाण आलेलं आहे. दोन्ही पक्षांमध्ये सध्या जोरदार राजकीय संघर्ष पेटलेला आहे. नारायण राणेंना अटक झाल्यानंतर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते अनेक ठिकाणी आमनेसामने आलेले होते. दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडूनही एकमेकांवर आरोपांच्या फैरी सुरू आहेत. या वातावरणात दोन्ही नेत्यांची बंद दाराआड काय चर्चा झाली असेल यावरून आता तर्क वितर्क सुरू झालेले आहेत. लोकमतचे राजकीय संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार संदीप प्रधान सर आपल्या सोबत आहेत. संदीप सर, खरं तर असे अनेक प्रसंग ज्याचं विश्लेषण तुम्ही करू शकता, कारण खूप मोठ्या कालावधीचे राजकीय घटनांचे तुम्ही साक्षीदार आहात आणि त्यावर तुम्ही लिहिलेलं देखील आहे. या दोघांची अशा सगळ्या वातावरणामध्ये बंद दाराआड चर्चा होणं, त्यामुळे अर्थात चर्चा तर होती आहे, तुम्ही कसं विश्लेषण कराल?
नाही, हे चांगली गोष्ट आहे की म्हणजे संवाद आहे. म्हणजे सत्ताधारी पक्ष, सत्ताधारी आघाडीचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष नेते म्हणून भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये संवाद असणं ही निश्चितच चांगली गोष्ट आहे. आणि स्वाभाविकच त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा ही झालीच असू शकणार. म्हणजे एकतर जसं आता आरक्षणाचे विषय आहेत राज्यातले ते आहे, किंवा आपण बघतो त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अनेक अनेक समस्या आहेत, कोरोनाच्या हाताळणीचे हे आहेत, उत्सव साजरे करण्यावरून सुद्धा भाजपने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे अशा अनेक विषयांवर चर्चा होऊ शकते. त्याचबरोबर कसं असतं की अनेक वेळा अशा बंद दाराआडच्या बैठकीमध्ये केवळ राजकारणाची चर्चा होते असं नाही, काही वैयक्तिक स्वरूपाची सुद्धा कामं किंवा संबंध असतात, त्याच्याशी संबंधित सुद्धा काही गोष्टी बोलायच्या असतात. त्यामुळे प्रत्येक वेळी त्याच्यावर राजकारण असतं असं नाही, पण अशा पद्धतीने एक संवाद असणं सरकार आणि विरोधी पक्ष ही निश्चितच चांगली गोष्ट आहे.
नक्की संदीप सर, धन्यवाद सविस्तर माहिती दिल्याबद्दल. आणि अर्थातच महत्त्वाचा मुद्दा हा की सध्या जी शिवसेना आणि भाजपमध्ये तणावाची परिस्थिती आहे वेगवेगळ्या कारणांवरून, तर त्याच्याविषयी सुद्धा या दोघांमध्ये संभाषण झालेलं असू शकतं, म्हणूनच चर्चेला उधाण आलेलं आहे. केंद्रीय मंत्री.